Audio Jungle.
तुम्हीच लावा ना बिबटे.
हा विचार आहे की नाही? प्रत्येक शेतकऱ्याला किमान शेतात जाणं गरजेचं आहे. ह्या विभागातल्या शेतकऱ्यांनी करायचं काय? शेती पिकवायची नाही तर? आणि गणेश नाईक साहेब सहज निर्णय घेतात एक कोटीच्या शेळ्या सोडू.
संदीप भाऊ बर
अहो, हा निर्णय बालिशपणाचा आहे.
मग
नाईक साहेबांनी स्पष्टपणे याच्यामध्ये जरा थोडा तरी बुद्धीचा वापर करून तो निर्णय घ्यायला गरजेचा होता, कारण आपण आपल्या वयाचा त्यांच्या वयाचा मान राखता त्यांनी जर त्यांना निर्णय शक्य नसतील तर ते पद सोडून एखाद्या चांगल्या व्यक्तीकडे द्यावं आणि या शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय घ्यायचे. नाही तर चॉकलेट द्यायचं म्हणून गळ्यात पट्टे बांधा, लहान बाळाला चॉकलेट कशी देतो आणि खुश करतो तर शेतकऱ्याला करतात ते.
मुख्यमंत्री साहेब आले ते काय झालं?
आता चार दिवस साहेब मीडिया मी दोष देत नाही, पण मीडिया फार छान प्रकारे आता याच्यावर मलमपट्टी लावून हे करणार. चार दिवस सगळे शेतकरी पण रागात राहणार आणि चार दिवसानंतर आज ते आतमध्ये जे कुटुंब रडतंय ना त्यांना आयुष्यभर तेच तोच प्रसंग राहणार आहे.
आहे तेच. हा, मग
अजून एखादा कुटुंब
मग हा निर्णय
हा.
असं त्यांनी जर निर्णय नाही घेतले
निर्णय घेताना हा पूर्ण शेतकऱ्यांशी संबंधित असावा, त्या कुटुंबाशी एकट्याशी नाही. थोडा विचार केला पाहिजे.
इथले सगळे
अडुसष्ट बिबटे
मुळात काय झालंय,
सगळे शेतकरी सर
त्या पटकन.
नाही नाही,
अडुसष्ट बिबटे
अडुसष्ट पुढे सोडले,
किती पकडलेत याचं आम्हाला काही घेणं देणंच नाही.
जुन्नरमध्ये जर त्यांचा अडुसष्ट बिबटे जर जुन्नरमध्ये पकडलेत, हा
अडुसष्ट पकडलेत का दोन हजार पकडले याचं काही
सोडले कुठं ते?
नाही नाही
देणं घेणं नाही. फक्त आमच्या गावामध्ये
त्यांनी बाराशे डिक्लेअर केले तर
ऐका ना
अजिब हा हा
अडुसष्ट पकडले म्हणून त्यांनी काय नवल केलं?
संदीप भाऊ, जुन्नर तालुक्यात अडुसष्ट बिबटे जर
अहो अडुसष्ट कुठं असं ठेवलेत
हा
पकडले असतील ते
का आपल्याला
हा.
कुठे पकडले, कोणत्या गावामध्ये पकडले?
दाखवायला? हा तुमचा इकडला पकडला, तिकडला सोडला.
आणि बिबट्या पकडणे हा त्याच्यावर पर्याय नाहीये.
अहो सगळ्यात बरं का,
जर शेतकरी जगवायचा असेल, शेतकऱ्यांची मुलं जगवायची असतील तर सर्व या परिसरात जेवढे बिबटे एवढे शूट करणे,
अहो बागडीचा उचलायचा शिंगव्याला सोडायचा आणि
सगळे
मारून टाकणे
शिंगव्याचा
पकडा,
हाच त्याच्यावरती अगदी उपाय आहे.
औरंगपुरात सोडायचा, हे चाललंय.
सगळे पकडा, हाच उपाय.
नुसते बिबटे पिंजरे लावायचे, पिंजरे लावत नाही वन विभाग. चार किलोमीटरचा पारगावचा परिसर आहे, या परिसरामध्ये अवघे दोन पिंजरे आहेत. विचारा वन विभागाला तुम्ही स्वतः.
अहो, आता निर्मळ्यात पिंजरा लावला, त्या पिंजऱ्यात कोंबडी ठेवली, ताराने तो पिंजरा बांधला.
दोन हा
अहो पिंजरा उचलाय सुद्धा आपण माणसं द्यायची, त्याला खाद्य आपण द्यायचं.
वाघाने ऐका ना, कॅमेऱ्यामध्ये
पिंजरा उचलायला माणसं आपण द्यायची, त्याला खाद्य
खाद्य आपण.
साहेब पिंजऱ्यामध्ये
आपण द्यायचं. मग हे काय करणार आहे? हे गव्हर्नमेंट पगार घेऊन घरी बसणार आहेत का? तेच करायचं का आम्ही?
पिंजऱ्याला त्या त्या पिंजऱ्याला कॅमेरा अटॅच होता का नाही?
आणि बिबट्या इथून पकडला, इथून पकडला का दुसरीकडे नेऊन सोडतात. स्थानिक ग्रामस्थ सोबत आले का तुम्ही नका, आम्ही त्याचं व्यवस्थित.
Audio Jungle.